हो तिकडे काय कुकी आहे? हो तिकडे महाग आहे, जा माग. समाधान, सॉरी सॅम, हॅलो. चल. लिंबाजी दादा hello, how are you? Fine Sam, thank you Limbaji दादा. हॅलो सपनाजी. Hello Praju.
तिथं जाताना आता आता साधा कोणाच्या तर मोठं नाव.
लाईक सबस्क्राईब करत चला पटपट. या पटपट लाईव्हती लाईक सबस्क्राईब करत चला. अगं मी शिवाजी महाराजांची वाघीण आहे सपना. बरं बरं, ओके ओके सपना. मला तसंच वाटलं हिंदी वगैरे आहे का म्हणून मी तसं म्हटलं, सॉरी. भगवान दादा गुड मॉर्निंग. झालं जेवण तुमचं, झालं की नाही प्राजू? लाईक सबस्क्राईब करत चला. एकच्या वर लाईक जाते का नाही? भरपूर जण आहेत की लाईव्हवरती. हा प्राजू, हो झालं, ओके. हॅलो रामस्वामी. लाईक सबस्क्राईब करत चला की एकच्या वर लाईक जाते का नाही? आशिष हॅलो. प्राजूताई काय करताय? काय नाही, लाईव्ह घेतलंय.
लाइक सब्सक्राइब कर देना चैनल पे नए हो तो. योहान जी. सत्तावन्न सत्तावन्न जण आहेत लाईव्ह वरती. कोणी कमेंट बी नाही, लाईक बी करत नाही. जे दोन्ही दोन लाईक केले त्यांना thank you. Jivram Jivram जी, ठीक हो? आप कैसे हो जीवराम जी? काय आहे लाईव्ह टॉपिकचा? काय नाही असं विशेष. बापू दादा, मोहोळचे मी. या पटपट लाईव्हवरती लाईक सबस्क्राईब करत चला जे कोणी नवीन आहेत ते. कसे तुम्ही कुठले आहे? मोहोळचे मी. कलसे कलसे. लाईक सबस्क्राईब करत चला की पटपट. बापू दादा, मोहोळमध्ये कुठं प्रॉपर सांगता येत नाही. तुम्ही कुठले आहात बापू दादा? अभिषेक दादा बोला, ताई के करताय की नहीं? बहुत सुंदर, thank you Praveen जी. अमित दादा, सोलापूर जिल्हा में हो अमित. अमित मारुती दादा हॅलो. जसे तुमचं नाव काय? रोहिणी रफी एम डी हॅलो. अभिषेक दादा, जीवराम दादा, आप कहाँ से? मैं सोलापुर जिला से हूँ, आप कहाँ से हो? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला पटपट. संतोष दादा हॅलो. सोनू हॅलो. संतोष दादा बोला. पंढरीनाथ दादा गव्हाणे पाटील. लाईक सबस्क्राईब करत चला जे कोणी नवीन येत आहेत आपल्या लाईव्हवरती. नाही नाही, बिझनेस वुमन नाही, आम्ही शेतीच करतो. आर जे शेतीच करतो, असं काय बिझनेस वगैरे नाही. एम एच नमस्कार. अभिषेक भाई पंचायत फेसबुक अकाउंट. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला जे कोणी नवीन आहे. सुनील दादा हॅलो. सागर दादा बोला. विक्रम दादा, समित योगेश दादा बोला. उषा माने हॅलो. मारुती दादा, शेतात काय पेरायचं? काय नाही पेरला, आता उन्हाळ्यापर्यंत तसंच ठेवायचं आहे. कलसे विशाल आहे का? तुमचं नाव विशाल आहे का? संतोष दादा बोला. मनीष कहाँ हो गया? खाना हो गया जी? हो गया खाना. आपका हो गया मनीष जी? लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. शेतात काय? काही नाही सध्या, उन्हाळ्यापर्यंत तसंच ठेवायचं आहे. मराठीवाले पण हिंदी का बोलतात बरं? जे हिंदी त्यांना ज्यांना मराठी येत नाही त्यांना हिंदीच बोलावं लागणार ना. स्मित बोला की. जीवराम दादा जी, हम खेती करते हैं. जीवराम जी, आप कहाँ से हो? समिता, काय नाव आहे?
दत्तात्रय दादा, आणि ज्यांना कन्नड तर मिळत नाही त्यांना त्यांनाही हिंदी येतं की पण. दत्तात्रय दादा, हिंदी येतं की त्यांना. आरजे आमचा इंटरव्ह्यू घेतल्यासारखा बोलत आहात तुम्ही. बरं, <laughs> तसं काय नाही. सागर दादा बोला. सागर दादा हॅलो. मनीष कहाँ से हो? जी सोलापूर जिल्हा से. लाईक करा, सबस्क्राईब करा. पंढरीनाथ तुम्ही कुठे आहेत? मोहोळचे मी, बी एच. अहो ताई, तुम्ही फेसबुकवर असता, शेती कधी करता? कोण म्हणलं? मी फेसबुकवर नाही दादा, फक्त यूट्यूबवर आहे. अभिषेक दादा, काही तुमचे जेवण? हो हो झालं अभिषेक दादा, तुमचं झालं की नाही? आदिनाथ दादा, ताई बोला, कसे आहात? एकदम मस्त, तुम्ही कसे आहात आदिनाथ दादा? मारुती दादा, ताई तू एक कमेंट नाही जाऊ देत. हो बाळासाहेब दादा, ताई मी लग्नासाठी एक मुलगी शोधत आहे तुमच्याकडे एखादी. नाही हो दादा. अभिषेक दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाळासाहेब दादा बोला. अभि दादा बोला. जीवराम दादा, राजस्थान डुंगरपूर जिल्हाचे. ओके जीवराम दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. दत्ता माळी, काही नमस्कार झाला का? हो हो झालं, चहा झाला, नाश्ता झाला. वैभव दादा, very beautiful, like you, thank you. रेखाताई आम्हाला पण. ओके रेखाताई, शॉर्ट व्हिडिओवर कमेंट करा, रिटर्न करते. आदिनाथ दादा ओके. संतोष दादा बोला. नमस्कार दत्तात्रय दादा, सोलापूरपासून शिर्डी ते काय मला माहीत नाही, त्याचं डिस्टन्स बघावं लागेल मला. अर्जुन चा राईस फेमस आहे म्हणे. हा लय फेमस आहे दालचा राईस. प्रवीण दादा हॅलो. पंढरीनाथ दादा लय फास्ट बोलता. बरं समजते ना पण, म्हणजे मी जे काय बोलते फास्ट आहे. रेशमी, रेशमीच आहे ना? संतोष हॅलो. आपका बहुत प्यारा है, बहुत सुंदर, thank you Vaibhavji. सागर दादा, पंढरीनाथ दादा, तुम्ही प्रत्येकाची कमेंट वाचता, अभिनंदन, thank you. Maruti दादा बोला. दत्ता दादा thank you. Hello, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शलिक पाटील, रामेश्वर दादा बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहेत लाईव्हवरती. लाईक सबस्क्राईब करून, लाईक सबस्क्राईब करताय की नाही? अजय पाटील, रेखा पवार मॅडम नमस्कार. बी टी काय रोहिणी कसं? एकदम मस्त. आप, आपण कसे आहात रोहित दादा? रेखा ताई thank you so much ताई, तुमचे व्हिडिओ खूप thank you रेखा ताई. अमृत दादा नमस्कार. अजय दादा झालं झालं. अजय पाटील चहा पाणी तुमचं झालं की नाही? संतोष दादा झालं, तुमचं झालं की नाही? जेवण बी झालं. मारुती दादा तुमचं झालं की नाही? पंडित दादा तुमची शाळा किती? B S C second. स्वभाव कडक दिसतोय तुम्ही. ओके आरजे पोपट दादा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चौदाच्या वर लाईक जाईनात, भरपूर जण आहेत की लाईव्हवरती. शोभाताई हॅलो, लाईक करा, सबस्क्राईब करा. योगेश मोरे झालं जेवण? जेवण पण झालं, आज लवकर झालं माझं जेवण. आम्हाला केवायसी करायला जायचं आहे ना त्याच्यामुळे. अजय पाटील, रेखा पवार मॅडम, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या. जय दत्ता. काय आम्ही बुधवारी पीपल फ्राय आहे मेनूला. काय आहे आज?
पापलेट फ्राय आहे. बरं. जय दत्ता. कुठले आहात तुम्ही? अजय पाटील. दत्तात्रय दादा, डिस्टन्स माहीत करा आणि दर्शनाला कवर सोलापूरमध्ये राहणार. उरलेले महाराष्ट्र बघा, खूप छान आहे. ओके ओके दत्तात्रय साठे, मी डिस्टन्स मला सोलापूरनं माहीत नाही, आमच्यापासून हे खूप लांब आहे. गणेश दादा हॅलो. संभाजी दादा शुभ सकाळ. योगेश दादा, मोदीच्या लाडक्या बहिणी. ए कुणाच्याच लाडक्या बहिणी ना. केवायसी माझ्या ह्याच्यासाठी करायची आहे, काय म्हणतात त्याला, ते अकाउंट चालू राहावं म्हणून करायचं आहे, त्याच्यामध्ये पैसे पण ठेवायचे. मारुती दादा भाजी आहे, मी तर आज मटनच खाल्लं. पोपट दादा, केवायसी लास्ट डेट केव्हा आहे? कोण कोण म्हणायला लागले तर अठरा तारीख आहे लास्ट डेट, बाकीचं मला एवढं काय माहित नाही. रुद्रा ब्लॉग मोबाईलवर होते केव्हा. लाडक्या बहिणीची नाही करायची, दुसऱ्या म्हणजे दुसरं का रिझन आहे केवायसी करायचं. टिकटॉक किडा जय भीम. अमोल नाईक बोला की झालं जेवण? सुनील दादा तुमचं झाले नाही? जय दत्ता पुणे, स्वागत आहे लाईव्हमध्ये. श्याम दादा, I could talk to me कैसे है? आ, बड़ा है जो वाला कार्टून ची पानी के लेकर तुम्हें चांद स्टेटस डाउनलोड. मोहोळ आहे ट्रॅकर बॉय. दुर्वा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. एकशे एकसष्ट जण आहेत लाईव्हवरती, लाईक करा, सबस्क्राईब करा पटपट. सबस्क्राईब करायला तेवढं विसरून जाता. बाळू दादा काय तुम्हाला काय कामधंदा नाही? शीतलताई हॅलो. विलास दादा बोला. लाईक करा, सबस्क्राईब करा. विलास दादा, शीतलताई. ट्रॅकर बॉय पट्ट्या इंग्लिश खूप छान आहे तुम्ही. ओके thank you. विकास दादा बोला. वीस तर लाईक करा. अरे बाई काम कर रहा हो. बरं मोरल स्टोरी. बबन दादा हॅलो. Thank you Ashu. Maruti Karale ताई तू दादा म्हणू नको मी. बरं मारुती कराळे बरं. शीतलताई काय चाललंय तुमचं? काय नाही, लाईव्ह घेतलंय, निवांत आहे सध्या तरी. हां <laughs> रणजित क्रिएशन बरं बरं. विकास दादा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. विकास दादा, सागर दादा, दुर्वाताई पोरगी होतीये तुमचे. श्याम दादा बोला. ट्रॅकर ताई माझ्या पण चॅनलला. ओके ट्रॅकर बॉय, पहिल्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका, रिटर्न करते. रामूजी दादा hello. Sorry Ramanuj Jaiswal, live पे आए हो तो लाईक सबस्क्राईब कर देना. दत्तात्रय दादा जमीन पडीक का ठेवली? हरभरा नाही नाही हडकायसाठी ठेवले, नाहीतर गेल्या वेळेस आम्ही डायरेक्ट काय केलं, त्याची काय मेहनतच केली नव्हती शेताची. मग ह्या बारीनं चांगली मेहनत करून मगच सातव्या महिन्यात लावायचं म्हणा लागल्यात. लयच घाण होतंय नाहीतर शेत. हे चार बी असेच कानातले आणून दिले माझ्या बायकोला. बरं बरं. तुमचं गाव कोणतं? मोहोळ आहे. हे I you to you. Durva hello, कैसे आहे? कसे आहे? एकदम मस्त. तुम्ही कसे आहात? लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सिद्धू हॅलो. लाईक करा, सबस्क्राईब करा. नवना दादा बोला.
सोमनाथ पवार हॅलो. नवनाथ दादा हॅलो. करण दादा, मारुती दादा, गहू टाका बघून देत होता. काय देत होता? गहू टाका बघू देत होता. काय म्हणलाय की? आनंद दादा हॅलो जी. दुर्वा, मी भारी आहे. Okay okay Durva, life is beautiful with Jesus. Hello Anand दादा बोला. लाईव्हला लाईक का करा नाहीत कोणी? तेवीसच जण आहेत का? एकशे एकवीस जण आहेत की लाईव्ह वरती. लाईक सबस्क्राईब करत चला की पटपट. दोनशे चार जण आलेत आता. <laughs> संदीप दादा प्लीज महाराष्ट्र सपोर्ट करा, मी केले. Thank you Sandeep दादा. योगेश दादा नमस्कार. लाला लालाभाई हॅलो. भगवान दादा बोला. विजयनाथ दादा, ताई बरं आहे? हो बरं आहे की, तुम्ही कसे आहात? नितीन दादा हॅलो. काय आहे? धीरेंद्र दादा गुड मॉर्निंग. सर्जीराव दादा बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहाताई हॅलो. शेतात गहू टाका बघितला होता. गहू बरं बरं. मारुती दादा, लाईफ is beautiful. कहाँ से हो जी? सोलापूर जिल्हा से हो. निकिता ताई गुड मॉर्निंग. एकशे चौऱ्या चौऱ्याऐंशी जण आहेत. लाईक सबस्क्राईब करत चला की पटपट.
करायचे.
आणि ताई जॉईन कर बार का कमेंट फार्म. संजय दादा हॅलो. काय करताय? हो झालं की जेवण नेहा ताई, तुमचं झालं की नाही? हाय लालाभाई. मोहोळ आहे सर्जेराव दादा गावचं नाव. काम करताय रोलेक्स गेमिंग. बरं राजू दादा वाय लाईव्ह चॅट. माळी समाज आहे का तिथे? आहेत की, भरपूर आहेत माळी समाज. किती एक रांग आहे तरी बी. भक्ती अहो तुम्ही सांगितले तसे मी अकरा वाजता व्हिडिओ टाकलाय, यूज झालं नाही. बरं तुम्ही काल कमेंट टाकला नव्हतात भक्ती, मग मी तुमचं चॅनल तर चेक केलं असतं. दत्तात्रय दादा ऊस होता का यंदा? आमची तोडणी चालू आहे. ओके, आमच्यातलं झालं, झाला ऊस बी गेला चांगला, एक आठवडा झाला. सिद्धी हॅलो. नेहाताई हो झालं ना. ओके, तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you वैभवीताई. वैभवीताईचा आहे. आर्यन दादा हॅलो. दुर्वाताई रूम रूम सॉन्ग तुम्ही हॅलो. गावरान ब्लॉग. अनिता ताई मी अमरावतीचे आहे. ओके, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आर्यन दादा हॅलो. लालाभाई राज पाटील बोला. नेहाताई तुम्ही मोहोळला राहता? नाही नाही, मोहोळा नाही राहत मी, खेडेगावचीच आहे मी. राज पाटील गुड मॉर्निंग. वैभवी ताई मी पण वैभवी, मला तुमचे व्हिडिओ खूप thank you Vaibhavi ताई. गौरव दादा बोला. करण दादा काय प्रणाम भाई, कहाँ से जी? सोलापुर जिला से. प्रणाम आपको भी. गौरव दादा हॅलो. सुरेश दादा बोला की. दुर्वा लाईव्हला लाईक करा चॅनलला. Thank you Durva, thank you Durva. Maruti करा आदिवासी. करण दादा कहाँ से जी? सोलापूर जिल्हा से. Thank you Vaibhavi. सिद्धी ताई तुम्ही पण नाही हे क्या? काय समजलं नाही सिद्धी. एंटरटेनमेंट जय भीम. लालाभाई बोला. मुल्ला नमस्ते. सचिन दादा जय श्रीराम. भाऊसाहेब दादा लाईफ is beautiful. Me Mumbai say. Okay, स्वागत आहे लाईव्हमध्ये अनिता ताई. मला पण जय करा. ओके अनिता ताई, पहिल्या शॉर्ट व्हिडिओवरती कमेंट टाका, रिटर्न करते. सचिन दादा हॅलो. नितीन दादा एखादी मुलगी बघा ना. बरं माळी समाजाचे आहेत काय तुम्ही? Cartoon maker fine.
Siddhi H D video send कर. ज्योतिताई कोणत्या गावच्या? मोहोळचे मी. कार्टून मेकर हॅलो. अनिताताई ओके. लालाबाई हिंदी. तुषार दादा हॅलो. उसाला आम्हाला तीन हजार भाव दिलाय, डिक्लेअर केलाय म्हणे तीन हजार. मग आता खरं सांगू का, हातात आल्याशिवाय काय सांगता येत नाही बरं का. मी मोहोळची आहे म्हणून विचार. बरं बरं नेहाताई, विनोद दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. नेहाताई पण मी मुंबईला राहते. ओके. अविनाश दादा बोला. अविनाश दादा लाईफ is beautiful दीदी, आप मुंबई आए? जी कभी नहीं आई हूँ मैं मुंबई, कभी भी नहीं आई हूँ. लाईक सबस्क्राईब करा, चला पटपट. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. अमोल जगताप हॅलो. अविनाश दादा thank you. शेतकरी कृषी मित्र बोला. प्रसाद दादा हॅलो. प्रियंका ताई नमस्कार. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा चला. प्रसाद दादा हॅलो. नितीन दादा हो माळीसम. बरं बरं. अक्षता पवार हॅलो. योहान कृपया वाले बालों की चोटी बनाए. सिद्धिताई हॅलो. ट्रोल हंटर गेमिंग बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करताय की नाही कोणी? तुमच्या इकडे बिबटे? ए नाही, आमच्या इकडे आले नाहीत बरं का बिबटे. पकडलाय म्हण की बिबट्या ती. मला ब्लू द्या. नाही, मी कोणालाच ब्लू देत नाही. स्वतः म्हणजे जेही घाण कमेंट येतील ते स्वतःही सहन करायला शिकावं म्हणून कोणालाच मी ब्लू देत नाही. शेतकरी कृषी मित्र आपल्या चॅनल आहे शेतकरी. ओके बोला की शेतकरी कृषी मित्र. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. एंटरटेनमेंट जय भीम. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा पटपट. चालीस लाइक हुई ना आज आपको. सिटी पसंद है या गांव? गांव पसंद है मुझे. ट्रोल हंटर गेमिंग अच्छा कडे रन रेडा आला. <laughs> रन रेडा आला बरं. झोप तुषार दादा. निक्की हॅलो. लालाभाई एंटरटेनमेंट जय भीम. लाला हॅलो. शांतनी जय भीम. दत्ता अठ्ठावीसशे पन्नास आमच्याकडे भाव मिळाला, याच्या आसपास सर्वांना मिळ हा मिळालं. पण आता इथं तीन हजार डिक्लेअर केलाय, पण नंतर ना गेल्या वेळेस म्हणजे आता गेल्या वर्षीचा हप्ता दिवाळीत दिलाय त्यांनी. ऋषी हॅलो. आणि काय झालं, पूर पण आला ना आमच्या गा इकडं, त्यामुळे मला वाटते त्यांनी हप्ता पण काढला आणि शक्यतो तर नाही म्हणले हप्ता काढायला, पण दिला. सिद्धी नाश्ता कधी दिला पोरीला? नाश्ता त्यांचा सकाळीच असते. सकाळी म्हणजे तुम्हाला खरंच सांगायचं तर आठला असतंय, कारण तिची शाळा साडेनऊला भरती, तोपर्यंत त्यांचं आवरायचं ते चालूच असतं. यश दादा हॅलो. ट्रोल हंटर जय भीम. शेतीच करतो शेतकरी कृषी मित्र, शेतीच करतो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. जपान से अलका नाही आहे. मंगेश दादा झाला आमचा. मी पण जॉईन करते की इतरांना ब्लू द्या की. नाही ताई, मी ब्लू नाही देत कोणालाच. प्रवीण दादा जय शिवराय. उज्ज्वला ताई हॅलो.
अमर दादा, आप कौन सी? जी, मैं मराठी भाषा बोल रही हूँ. नमस्ते उज्ज्वला ताई, तुषार दादा. म्हणजे सेटिंग लावलीस काय ताई? कोणा बरोबर? तुषार दादा, भाऊसाहेब दादा, नाशिक येथे शेती करायला जोडपं मिळेल का? नाही हो दादा. <laughs> अनिल दादा हॅलो. अनिता ताई, का बरं ब्लू देत नाही? नाही, जे काही घाण कमेंट येतील ते स्वतः सहन करायला शिकायचं. आणि शेतकरी कृषी मित्र, तुम्ही काय करता? आम्ही पण शेतीच करतो पोरी. बरं उज्ज्वला ताई, लाईव्हला लाईक करून चॅनलला सब करा. एकोणचाळीसच्या वर लाईक का जाई नाहीत? काय झालंय काय माहीत. सागर दादा, ज्योती ताई, मोहोळमधील कोणत्या गाव? प्रॉपर नाही सांगू शकत. भाऊसाहेब दादा बोला. कॉमेडी ताईसाहेब नमस्कार. झालं जेवण तुमचं? झालं की नाही? चाळीस number like, thank you. Comedy Vitthal, life is beautiful. गाव क्यों पसंद है? रीजन? गांव इसलिए पसंद है, हम जैसे चाहे ऐसे रह सकते हैं गांव में. बाकी हमें जो भी चीज़ें खाने को मिलती है ओरिजिनल मिलती है. जो तुम बाहर को बाहर की जब तुम चीज़ें खाते हो तो कितने भी दिनों की रहती है. तुषार दादा, ताई साहेब नमस्कार. झालं जेवण? अभिजित दादा फुल सपोर्ट, thank you Abhijit दादा. सागर दादा, उज्ज्वला ताई बोला. गोविंद दादा फूड ट्रॅव्हल, गाव कोणतं आपलं? मोहोळच. काय मिळती है मनीष? केला मिळती है. वाढदिवसाच्या शुभेच्छा. राहुल पाटील, सतीश दादा जय भगवान. गुंजगाव नाही हो माहीत. ज्योतिताई कुठे येतं? ट्रोल हंटर, आमचं घर पत्र्यातच आहे, पत्र्याचंच आहे. ट्रोल हंटर प्रताप दादा, लग्नासाठी मुलगी नाही हो दादा भेटत. सगळीकडे तसलंच चालू आहे, भेटच नाही. मोहोळचे मी. सागर दादा हॅलो. संतोष दादा बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सतीश पाटील हॅलो. काय वाढदिवस? नाही नाही, वाढदिवस नाही, उगाच म्हणतात कोणी काय पण. भिवा दादा, झालं जेवण तुमचं? झालं की नाही? पुरुषोत्तम दादा हॅलो. मी मोहोळचा आहे. ओके बरं. भाऊसाहेब दादा बरं बरं, thank you Bhausaheb दादा. दुर्वाताई मी चालले. कुठं चालला तुम्ही दुर्वाताई? लाईफ is beautiful, क्या मस्त आन्सर दिया हो दीदी. ओके. बाळकृष्ण जेजुरी माहि हो माहिती आहे, मी जाऊन पण आले. सतीश दादा झालं जेवण? जैन शेख पास आहे, बी एस सी सेकंड. मी मेंढपाळ आहे. ओके भाऊसाहेब दादा. राहुल पाटील, गाव मोहोळच आहे. कॉमेडी विठ्ठल ताईसाहेब, माझ्या पण लाईव्ह नाही जाऊ शकत कधी कधी. काय ताईसाहेब, माझ्या पण लाईव्ह नाही जाऊ शकत? काय समजलं नाही मला तुमचं. लाईव्हला लाईक करा. असलाम एवढं सुंदर काय आहे काय माहित नाही. दत्तात्रय दादा बोला. रिचा पवार बोला. गणेश दादा, गणेश कुंभार पापरी, स्वागत आहे गणेश दादा. अभिजित दादा, गावाकडे राहायला नशीब लागतं. हा तेच की. मारुती दादा हॅलो. दुर्वा बाहेर चालले. ओके ओके. ज्योतिताई गुंजेगावची. हे मग मला माहिती आहे गुंजेगाव, मला माहिती आहे गुंजेगाव इकडचंच का? पीर टाकळी, कामती वगैरे. ज्योतिताई सतीश दादा thank you. यश दादा हॅलो. विलास दादा बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा पटपट, इथं आहे सबस्क्राईबचं सिम्बॉल. लय भारी दिसतं एकदा असा. बरं विजय मोरे, प्रकाश दादा गुड मॉर्निंग. सुरेश दादा हॅलो. अनिता ताई गाईज प्लीज मी पण मराठी आहे, मला पण जॉईन करा. अनिता ताई ही अनिता ताईंचं ही चॅनल आहे, त्यांनाही सगळ्यांनी सब करा. त्यांच्या अकाउंटचं नाव बघा, खंदारे, अनिता खंदारे. ओके. गं गंगाराम दादा ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे. बरं गंगाराम दादा. योगेश दादा नमस्कार. बाळकृष्ण तुम्ही सुशिक्षित आहात हे मला समजले, खूप छान. Thank you Balkrishna दादा. दत्ता दादा हॅलो. ज्योतिताई तुम्ही चिखली या गावचं आहे? नाही नाही. भिवा दादा एक मुलगी आहे ताई धनगराची. बरं क्रिश किशन दादा हॅलो. ज्योतिताई हाय, मला जॉईन करा. ओके गंगाराम दादा, पहिल्या शॉर्ट व्हिडिओवरती कमेंट टाका, रिटर्न करते. मोहोळ आहे गावचं नाव. Troll hunter gaming Anil Patil काय नाही लाईव्ह घेतले. अंकुश दादा. अजित ठाकरे बोला एकदा हसा म्हणा, मी हसा म्हणतोय तुम्हाला. मारुती फराळे हिंगोली जिल्हा. भाऊसाहेब दादा तुम्ही धनगर? मी धनगर नाही, मराठा आहे. वैष्णवीताई हाय. बलराम दादा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सब करा पटपट. रायटर अक्क्या हॅलो. रिते दादा मोहोळचे आहे मी. काय आता पोलीचा. ओके बरं बरं. बिहार बिहार के हो? ओके. नाही नाही बिहार से नाही होता. दादा सर्वात महत्त्वाचं गावामध्ये गोंगाट नसतो, सगळीकडे शांतता आणि सर्वात महत्त्वाचे प्रदूषण नसते ना गावात, जास्त प्रदूषण नाही होत. <laughs> तसं काय नाही, गावात किती जरी भांडणं झाली तरी मिळून त्याचा तोडगा काढतात ते. विरेश दादा हॅलो. गणेश दादा जय मल्हार. अमोल दादा हॅलो. तसं शहरामध्ये एखादं जर मरून जरी पडलं ना तरी त्याला कोणी बघायला जात नाही. आ लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.